नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात, naukari jahirat katta, एकमेव चॅनल की जे मराठीमध्ये आपल्याला सर्व काही सरकारी, खाजगी, त्याचप्रमाणे असणाऱ्या सर्व काही करिअर संदर्भामधल्या अपडेट्स देणारं एकमेव चॅनल naukari jahirat katta. तर मित्रांनो, आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, वेळ न दवडता लगेच पाहूया डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण krushi vidhyapith dapoli इथं ही एक जाहिरात आहे. या संदर्भामध्ये सर्व काही जाहिराती आपण इथं पाहतोय. त्या अगोदर मित्रांनो, आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर पुन्हा एकदा मी आपल्याला विनंती करतो की आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पदाचं नाव आहे टीचिंग असोसिएट व्हेजिटेबल सायन्स, त्यानंतर Floricultural and landscape gardening oblique fruit science दोन जागा इथं आहेत. Teaching associate soil science and agri chemistry एक जागा आहे आणि या संदर्भामध्ये आपलं वेतन हे 45,000 रुपये प्रति महिना हे आपल्याला इथं वेतन मिळत आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये पहिलं जे पद आहे टीचिंग असोसिएट जे आहे याच्याकरता बघा, आणि दुसरं teaching associate soil science and agri chemistry, तर याच्यामध्ये बघा master degree in relevant discipline, तुम्हाला या फील्डमधले मास्टर डिग्री असणं आवश्यक आहे आणि डिझायर्ड क्वालिफिकेशन मास्टर डिग्री सोबत तुम्हाला नेट सेट एक्झामिनेशन किंवा PhD हे डिझायर्ड तुम्हाला क्वालिफिकेशन यांनी इथे दिलेलं आहे. तर मित्रांनो, या जाहिरातीमध्ये पुन्हा वयाची मर्यादा ही 38 वर्षापर्यंत दिलेली आहे आणि एक्सपिरियन्स जो आहे तो तुम्हाला टीचिंग मधला, रिसर्च मधला असला पाहिजे असंही त्यांनी या जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन कुरिअरद्वारे किंवा स्वहस्ते किंवा पोस्टाने आपण हा अर्ज दाखल करू शकता. या संदर्भामध्ये अर्ज करण्याचे ठिकाण हे Associate Dean College of Horticultural, Mulde, taluka Kudal, जिल्हा sindhdurg, पिनकोड 416520 आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख 1/12/2025. वेबसाईट जी आहे ज्याच्यावरती ही मूळ जाहिरात प्रकाशित झालेली आहे ती www.dbskkv.org या अधिकृत संकेतस्थळावरती ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्याला काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपल्या शंकांचं निरसन कमेंट बॉक्समध्येच केलं जाईल याची मात्र आम्ही पूर्णपणे खात्री देतो. धन्यवाद.